नाही.
धसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे. म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झाला तर असणारं सेटल करा, देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या. ही जी धसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ते वारंवार असंही म्हणतात.
त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असणारा वेळ मागितलेली आहे. कारण का लातूरची जी घटना आहे, परभणीची परभणीच्या घटनेमध्ये असताना आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत. याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल डेथ आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे. त्यांची जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबवावा अशी असणारी परिस्थिती.
सर, काल तुम्ही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. काय मुद्द्यांवर नेमकी चर्चा होती?
ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणारं की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असताना घशाखाली घालायला बघत होते.
का अनेक.
कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनी त्यांनाच मिळाली पाहिजे. त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उताराच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला. अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे. ते अपील आम्ही दाखल केलं होतं, काल हिअरिंगला होतं, पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं, स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचा असणारा फायनल ऑर्डर आहे. त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो, तर मंत्री बावनकुळे ह्यांना मी भेटायला गेलो.